गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. जुनी पेन्शनची मागणी कायम ठेवत सामाजिक व आर्थिक सुरक्षितता प्रदान करणारी पेन्शन योजना लागू करण्याकडे होणाऱ्या दुर्लक्षाच्या विरोधात राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीने 29 सप्टेंबर पासून बेमुदत संप पुकारला होता. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने विद्यार्थी व शिक्षकांच्या मागण्यांचा समावेश करून या संपात सहभागी होण्याचा निर्णय घेतला होता. 27 सप्टेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी समन्वय समितीचे निमंत्रक विश्वासजी काटकर, अध्यक्ष अशोकराव दगडे, सुकाणू समितीचे सदस्य अविनाशजी दौंड, गणेशजी देशमुख यांचेसह वर्षा बंगल्यावर चर्चा केली. मुख्यमंत्र्यांनी संपातील मागण्यांचे आदेश काढण्यासाठी मुदत मागितली. त्यामुळे समन्वय समितीच्या घटक संघटनांची सभा होऊन 3 सप्टेंबर पर्यंत राज्य शासनाला मुदत देण्यासह संप तात्पुरता स्थगित करण्यात आला आहे. शासनाने दिलेल्या मुदतीत शब्द न पाळल्यास 4 सप्टेंबरला घटक संघटनांची सभा घेऊन पुढील आंदोलन निश्चित केले जाईल, असे समन्वय समितीचे निमंत्रक विश्वासजी काटकर यांनी जाहीर केले आहे. दिनांक 29 सप्टेंबर पासूनचा बेमुदत संप स्थगित करण्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य कार्यकारिणीची आभासी बैठक 27 ऑगस्टला संपन्न झाली. समन्वय समितीने घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा देत मागण्या मान्य न झाल्यास शिक्षक समितीने पुन्हा संपात सहभाग घ्यावा असा निर्णय घेण्यात आला. यावेळी राज्य नेते उदय शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, कार्याध्यक्ष सयाजी पाटील, कोषाध्यक्ष नंदू होळकर, उपाध्यक्ष राजन सावंत, विलास कंटेकुरे, किशन बिरादार, राजेश सावरकर, अर्जुन पाटील, सुनील भामरे आदींसह राज्य व विभाग कार्यकारिणीचे पदाधिकारी तसेच जिल्हा व शहर शाखांचे अध्यक्ष, सरचिटणीस सहभागी झाले होते. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी वर्धा जिल्हा परिषदेत शिक्षण सेवक म्हणून नियुक्त शिक्षकांच्या वेतनातून DCPS रक्कम कपात केली गेली होती. एकूण 195 शिक्षकांच्या रकमेच्या परताव्याचा प्रस्ताव शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडे गेली अनेक वर्षे प्रलंबित होता. या दिरंगाईच्या विरोधात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने 26 ऑगस्ट 2024 रोजी वर्धा येथे लाक्षणिक उपोषण करण्याचा निर्णय घेतला. 27 ऑगस्ट पूर्वी आवश्यक कार्यवाही करण्याचे शिक्षण उपसंचालक यांनी कळवले. त्यामुळे उपोषण स्थगित करण्यात आले. मान्य केल्याप्रमाणे 168 प्रस्ताव मंजूर केले. उर्वरित 27 शिक्षकांच्या बाबतीत शीघ्र कार्यवाही करण्यात येईल असे शिक्षण उपसंचालक कार्यालयातून सांगण्यात आल्याची माहिती राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी दिली. भविष्य निर्वाह निधीत रकमेचा परतावा करण्यासाठी पाठपुरावा करणारे पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट अभिजित वंजारी, वर्धा जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, रोहन घुगे, सध्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान, प्राथमिक विभागाचे तत्कालीन शिक्षणाधिकारी लिंबाजी सोनवणे, तत्कालीन मुख्य लेखा तथा वित्त अधिकारी सदाशिव शेळके यांचे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने आभार मानले आहेत.
राज्यातील सर्व विषय पदवीधर शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करावी ही मागणी आहे. या मागणीसाठी 5 सप्टेंबर रोजी पदवीधर शिक्षक वेतन श्रेणी कृती समिती राज्यभर आंदोलन करणार आहे. या आंदोलनाला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने पाठिंबा घोषित केला आहे. शैक्षणिक अशैक्षणिक कामाच्या शासन निर्णयात प्रत्यक्ष मतदान वगळता अनुषंगिक निवडणूक विषयक कामे अशैक्षणिक काम म्हणून नमूद आहे. त्यामुळे बीएलओचे काम शिक्षकांकडून काढून घेण्यात यावे अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने राज्यातील सर्व जिल्हाधिकारी व निवडणूक मतदार नोंदणीच्या अधिकाऱ्यांना दिले जाणार आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या जिल्हा परिषदेच्या शिक्षक व अन्य कर्मचाऱ्यांना 1982ची निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबतचे आदेश निर्गत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून 30 ऑगस्ट रोजी ग्रामविकास विभागात निवेदन देण्यात आले. यावेळी अवर सचिव माननीय प्रशांत डोके यांनी तातडीने आदेश निर्गमित होण्याबाबत कार्यवाही सुरू असल्याचे शिक्षक समितीचे राज्य कार्यालयीन चिटणीस किशोर पाटील यांना सांगितले. तसेच जिल्हा परिषद शिक्षकांचा सण अग्रिम सुरू करण्याबाबतही संबंधित आस्थापनेचे माननीय अवर सचिव संतोष भोईर व कक्ष अधिकाऱ्यांसह चर्चा करण्यात येऊन मागील पत्रव्यवहार आणि निवेदन सादर करण्यात आले. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी संबंधाने गठीत खुल्लर समितीच्या अहवालाच्या अनुषंगाने पदवीधर शिक्षक आणि वरिष्ठ वेतन श्रेणीबाबत सद्यस्थिती समजून घेण्यासाठी वित्त विभागाचे उपसचिव श्री धोत्रे साहेब यांची किशोर पाटील यांनी भेट घेतली असता समितीचा अहवाल अद्याप अप्राप्त असल्याचे सांगण्यात आले. दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी कोलकाता येथील डॉक्टर भगिनीवरील निर्घृण अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ वर्धा येथील आत्मक्लेश आंदोलनात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सहभाग नोंदवला. अकोला लोकसभा निवडणूक 2024 मध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल माननीय जिल्हाधिकारी अजित कुंभार व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी मॅडम यांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख यांचा सन्मान केला. शिक्षक समिती पुणे विभागाचे माजी अध्यक्ष, सोलापूर जिल्हा शिक्षक सोसायटीचे माजी चेअरमन तथा शिक्षण विस्तार अधिकारी दयानंद कवडे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा खासदार कुमारी प्रणितीताई शिंदे, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या शुभ हस्ते व माजी गृहराज्यमंत्री माननीय सिद्धराम म्हेत्रे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, माजी राज्याध्यक्ष काळूजी बोरसे पाटील, माजी शिक्षण सहसंचालक प्रदीप मोरे, शिक्षक नेते अनिल बापू कादे, माजी कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील, अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त अमोलराजे भोसले, शिक्षक समितीचे राज्य उपाध्यक्ष राजन सावंत, राज्य उपाध्यक्ष आनंदा कांदळकर, नाशिक जिल्हाध्यक्ष प्रकाश अहिरे, दक्षिण सोलापूरचे गट शिक्षणाधिकारी मतू बनसोडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांनी केले. यावेळी शिक्षक समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक 30 ऑगस्ट रोजी अकोला जिल्ह्यात तेल्हारा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेगाव डवला येथे शालेय पोषण आहार अंतर्गत प्राप्त लसूण कांदा मसाला बंद पॉकेट फोडले असता त्यामध्ये मेलेली पाल आढळून आली. मुख्याध्यापक व स्वयंपाकी यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. या संबंधाने गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती तेल्हारा यांनी घटनास्थळी पंचनामा केला असून अकोला जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी रतनसिंग पवार यांनी अहवाल शिक्षण संचालक पुणे यांना पाठविला आहे. नित्यई मसाले या ब्रँड नावाने असलेले हे उत्पादन सोनी फूड प्रॉडक्ट्स छत्रपती संभाजीनगर निर्मित व पॅक्ड आहे. तसेच आशुतोष ट्रेडर्स अकोला हे स्थानिक पुरवठादार आहेत. संबंधित पुरवठादार व निर्मात्यावर बालकांच्या जीवनाशी खेळण्याचा गुन्हा दाखल करावा व कठोर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केली आहे. रत्नागिरी तालुका प्राथमिक शिक्षक समिती गुणगौरव सोहळा राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, जिल्हा सरचिटणीस संतोष पावणे, राज्य पदाधिकारी अंकुश गोपने, तालुकाध्यक्ष मनीष देसाई, माजी कोषाध्यक्ष अरविंद जाधव, लांजा सरचिटणीस दिनेश जोरे, उपाध्यक्ष अनाजी मासये, संजय सुर्वे, संचालिका धामापूरकर मॅडम इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. नवभारत साक्षरता अभियानाचे काम करताना सक्ती केल्या जाणार नाही असे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी यावेळी सांगितले. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.